चोरीचे वाढत्या घटनेच्या निषेधार्थ शनिवारी महागाव बंदची हाक. महागाव तालुक्यात मागील काही महिन्यापासून दरोडा, चोरीच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने सर्वसामान्य जनता भयभीत झाली आहे. तसेच वाढत्या अवैध धंद्यामुळे नागरिकांची मालमत्ता सुरक्षित राहिली नाही. चोरट्यांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन अपयशी ठरल्यामुळे त्यांच्या निषेध म्हणून शनिवारी 18 जानेवारीला व्यापाऱ्यांनी तालुका बंद पुकारलेला आहे. स्वच्छ सुरक्षेसाठी न्याय मागण्यासाठी आपली प्रतिष्ठाने बंद करून या बंदमध्ये सहभागी व्हावे. तसेच ग्राहकांनी आपली गैरसोय टाळण्यासाठी शनिवारी महागाव, फुलसावंगी, हिवरा या ठिकाणी खरेदी किंवा विक्रीसाठी व्यापारनिमित्त बाहेर पडू नये व सर्व पक्षांचे पदाधिकारी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, व्यापारी बांधवांनी उद्या शनिवार दुपारी 3 वाजता तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी हजर राहण्याचे आवाहन महागाव व्यापारी महासंघाच्या वतीने करण्यात आले आहे.